प्रभाग दोन मध्ये युवा नेतृत्वाचा दम, शुभम महाजन यांची जोरदार एंट्री. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीचा ताप वाढत असताना सर्वाधिक चर्चेत असलेला प्रभाग क्रमांक दोन आज पुन्हा एकदा गजबजला. या प्रभागातून युवा कार्यकर्ता शुभम संतोष महाजन यांनी दमदार पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक रिंगणात अधिकृत प्रवेश केला. अर्ज दाखल करताना प्रभागातील नागरिकांची मोठी उपस्थिती जाणवत होती. माध्यमांशी बोलताना शुभम महाजन म्हणाले, आजोबांकडून मिळालेल्या प्रेरणेने राजकारणात आलो आहे. प्रभागाचा रखडलेला विकास थांबवण्यासाठी वर्षानुवर्षे सामाजिक काम करत आलोय. लोकांनी मतदानरूपी आशीर्वाद दिल्यास नगरपालिकेत जाऊन प्रभागाचा चेहरा बदलण्याची जबाबदारी नक्की पार पाडेन. नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग दोन हा सर्वाधिक इच्छुक उमेदवार असलेला भाग बनला असून त्यामुळेच या प्रभागाकडे शहरभरातील मतदारांचे आणि राजकारणाचे विशेष लक्ष लागले आहे. उमेदवारी अर्जासह शुभम महाजन यांनी प्रभागातील तरुणाईला नवी दिशा देण्याचा संदेश दिला असून त्यांच्या एंट्रीमुळे प्रभाग दोन मधील रंगत आणखी वाढली आहे.
नमस्कार, मी शुभम संतोष महाजन. मी प्रभाग क्रमांक दोन मधून उभा राहत आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की मी अ, फक्त आपल्याला विकास या विषयावर आणि विकास करण्यासाठीच मी अर्ज भरलेला आहे. मला त्यांनी आशीर्वाद द्यावा, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा.
कोणकोणत्या संकल्पना असणार आहे, तुमचं विजन काय असणार आहे?
आपले रो रोडचे आत्ता का पूर्ण सगळे खराब आहेत वार्डातले. परत प्रभाग क्रमांक दोन मधील परत ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहेत, लाईटीचे प्रॉब्लेम आहेत.
प्रभाग क्रमांक दोन.
ते आपण नागरिकांसाठी ज्या आम्हाला अडचणी आल्या त्या कोणाला येऊ नयेत यासाठी मी लढतोय.
आता तुम्ही कोणत्या पक्षातर्फे भरली आहे का काय?
मी आत्ता अपक्ष भरलेला आहे अर्ज.
अपक्ष अर्ज.
हा, आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला कुठल्या सत्ता वगैरे असं काही नाही आहे. फक्त सेवक समाजसेवे जोरावर आपल्याला आशीर्वाद आहेत.
समाजसेवेच्या जोरावर तुम्ही. बरं, प्रस्थापितांचं वगैरे आव्हान वाटत नाही तुम्हाला मग?
आव्हान असतं असं काही नाही, आपण आव्हान असतंच. न- आता निवडून निवडणूक आहे म्हणल्यावर आव्हान असणारच, पण आपण लढायची आपली ताकद आहे.
नगरसेवकाची प्रेरणा कुठून मिळाली, काय वाटतं?
माझे आजोबा होते अं, सुभाष शिळे, त्यांना असं वाटायचं की आपला नातू पुढारी व्हावा आणि त्यांच्या ह्याच्यानं मी हे केलेलं आहे.